तर हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या काकाच्या नर्सरीमध्ये. हे बघा, मस्त सुंदर अशी फुले आलेत,
इथं नको झालं हे करतात.
बघू शकता. हे बघा, हे अजून हा पण आहे
तिथं पण सावली त्याच्याच. अरे तिथं सावली आहे.
इकडे.
देवा हो देवा, आंबा खातो देवा. चला या, पाण्याची बॉटल नको आणू का?
इकडे असं मस्त सुंदर झुलका बांधले, इथे असं लावले.
गाववाल्याचाच पाणी आहे
इकडे बघा, गुलाब फूल आहे.
हद्दीतलं पाणी आहे, त्यामुळे
हो, हे बघा, हे बघा, इथे पण आले मस्त. इथे पण असे छोटे छोटे सुंदर असे आले. पूर्ण अशी नर्सरी आहे. इकडे पण लावलेत, हे पण असे फुलं आलेत, भरपूर सारे फुले आलेले आहेत. आता मी चालले पुढे पुढे. आमच्या काकाची भरपूरच मोठी नर्सरी आहे. इथे पण बघा, इथे पण सर्व जागेवर आहे. काका आम्हाला दिले होते.
आमच्याकडून शिकून घेतलं ना, आम्हालाच बंद केलं तुम्ही. हा,
ना
थोडस हात पाणी.
चौथ्या वेळेला चौथ्या वेळेला शेवटी थंड पाण्याची बाटली घेतली, मारली डोल्यावर.
असे झाडातच भरले, पूर्ण झाडात भरले.
म्हणजे
ह्याने केला बंद
इथे पण आहे बघा,
एवढी आग हो.
आणि केला बंद काय मग?
सुंदर असे कली आलेत.
हो बरं ना, आता एक जाईन बरं शनिवारी, पण त्याचा कोणतरी वारला ना रो.
ते कुठं आहे?
हे आमच्या काका
तुम्ही आणलंच नाही. हा, याने हे केला.
तुम्ही सगळं वारला ना कोण?
आणि
मटका कुठे आहे?
मटका तो तिकडेच आहे.
तिथेच आहे का?
ये कशी आहेस?
मस्त आहे. तुम्ही
मी पण मस्त.
ते बघ कसे धोका घेतो बघ.
ते बंद का तुझं आता?
तिचा तिचा फोटो काढ, तिचा फोटो काढ.
अरे बघ, आम्ही बरं कुठं निसर्गामध्ये जेवायला आलोय.
हा, झाडं दाखव मागची.
बोल चल, मग प्रार्थना तरी बोल चल.
मी थांब, मला जरा हे हे करू दे खाली.
मलांकडे दाखव तिकडे.
हा, आता
हो घ्या, श्लोक घ्या.
बोल आता तुझे श्लोक. तू म्हणजे शिक्षक आहेत.
ते जे त्यांना
ते नाही जेवत, ते जे- ते जेवलेत.
नाही
इथे सर्व झाडे आहेत आणि आता जेवायला बसलेले आहेत.
काय बनवलंय स्पेशल? कढी बनवली का? ते
पप्पा, दीदी.
काका,
बघा, हा एक मस्त छोटे छोटा छोटा इकडे पण आहे.
हे देवा, ते दीदीचा पण जेवणार आहे. तुम्ही थोडंसं जेवण नका येऊ, बसा.
हम्म. त्याला चॉको पाहिजे ते आता ते काय, तू ये.
वा, सुंदर झाले. पिते नका विचारू, द्या तुम्ही मुद्दाम त्यांना पिऊ द्या जरा, बघू द्या तुम्ही तरी.
बस झाले.
भाऊला तरी द्या.
नाही नाही, एक आपल्याला वाटतं ना कधी कधी असं पण जेवण जेवा आपण कायम खातो.
हम्म
जेवण.
कढी तर घ्या.
मग
आम्ही तिथे गेलो
इथे बघा,
भुकतवली घाल, पाहुणे
होतो ना
सर्वजण इथे
येणार आहेत
मगाला सुरत,
आहेत.
ए दीदी ये.
ही बघा, ही आमची दीदी पेपरमेंटचा पाला येते,
डोंगर भागामध्ये लाल करमतच नाही तिथे. नका
लगेच
त्याचा वास घेत आहे.
बघ कशी हवा आहे, किती मस्त वाटलं बा.
थांबा, तुम्हाला पेपरमेंटचा झाड दाखवते.
डोंगराच्या जवळच गेलो, गरम हवा, डोंगराची हवा फिरते तापलेली.
नाही ती
हवा होती ना बिलकुल.
तुम्हाला एक माहित आहे का?
ही हवा किती मस्त बघ.
हा बघा, हा दिसतो पाला, हा सर्व पेपरमेंटचा पाला आहे.
हो, तुमच्या गावातलं वाहून फिरत असेल
तुमच्या गावात इकडे आले आले.
ती वाम उलटी मारते ना डोंगराची तापलेली.
बघा इथे सुंदर असे फ्लावर्स आले.
नाही, आणि तुमचं झालं
झाडे आहे ना तुमच्या गावात? तुमच्या गावात झाडे आहे.
पानच खा आता.
बघा एवढं मोठं आहे. इथे पण अजून आहेत.
चला येतो मी जरा, हा, दादा. नाही, रामकृष्ण. नाही लगेच येतो दादा.
हे बघा हा पण आहे.
नाही, मला तर तो त्या पिंट्याला फोन केला बघू.
अजून भरपूर सारे आहेत.
पेंट्याला ना त्याने जेसीबी इथेच होती सकाळपासून.
काकाचं ते पण आहे.
अहो पण त्या फोन नाही उचलत ना.
हे बे हे शो झाड.
यो पिंट्या कुठे गेला माझा मोबाईल?
ते बाय थोडा
अजून तो पण तो पण मस्त सुंदर असा आहे.
पैसे मोबाईल. पिंट्या बाहेर गेले, पिंट्या नाही इथं.
जोरात बोल जरा, तुझा आमचाच आवाज जास्त येईल त्याच्यात.
तो भाण्याला आहे का?
भान.
ठीक आहे.
भाणूच आपला काम करतो. अहो मला दोन चार तास चार पाच तास जेसीबी लावायची.
हे बघा इथे मस्त सुंदर फुले आलेत, पिंक पिंक.
आता आमची आता या वर्षी लय नाही झाडं जातील आपल्या बाजून धुपत चालले
इथे मोगरा आलाय, व्हाईट मोगरा. इथे पण आले व्हाईट वाला फूल.
मवाची झाडं त्या
मस्तपैकी सुंदर असे भरपूरच आलेत.
तो इकडे येतो झाले तिकडे चालले बरोबर त्या साईडला.
हॅलो.
हा पण एक झाड आहे मोठा,
एक मिनिट हा.
इकडे पण आलेत. हा हे बघा कसे सुंदर आलेत. बघा बघा, ही आपली तुळस आहे. आणि इथे पण असे एकदमच छोटे आलेत. इथे पण आहेत सुंदर सुंदर झाडे लावलेत काकांनी. काकांनी आम्हाला पण दिलेत दोन तीन झाडे. बघा अजून इथे पण हा रेड कलरचा आहे शो झाड. हा बघा शो झाड आहे हा. आणि इथे बघा मस्तपैकी सुंदर असा बटरफ्लाय आहे. बघा भरपूरच झाडे आहेत. बघा इथे पण आहे हा झाड. हे बघा इथे पण हा शो झाड आहे.
इथे बघा कसे सुंदर सुंदर असे आलेत फुलं, फुले आलेत सुंदर. तुम्ही पण आमच्या काकांच्या शेतावर म्हणजे इकडे नर्सरीमध्ये येऊ शकता. इथे पण असे सुंदर असे फुले आले आहेत. हा आंबा मस्तपैकी आंबा आले. सर्व प्रजाती प्रगतीचे झाडे आमच्या काकाने लावलेत. हा बघा, हा पण झाड आहे. अजून मस्तपैकी सुंदर फुले आले तिथे येलो कलरचे. हे बघा, हा इथे पण आहे. सर्व जाग्यावर मस्तपैकी आमच्या काका फुलं लावलेत. इथे पण आलेत सुंदर सुंदर असे. भरपूर मोठी नर्सरी आहे. तुम्हाला कुठे कुठे दाखवू आता त्याच. हे बघा, इथे पण असे सुंदर पर्पल फुले आलेत. हे बघा, बघा हा गवत आहे, ह्याचा चहा बनवतात. इथे पण झाडे लावलेत. हे बघा, छोटे छोटे फुलांचे झाडे आहे. हे पण शो साठी मस्त वाटतात. आणि सोबत
दोन पाड्या दुसरं आहे ते पाड्या.
हा गुलाबाचा झाड आहे
काय फोटो काय करिअर का?
आणि हा मस्तपैकी आहे बघा. इथे आहे, इथे पाण्याचं ठेवलंय. गरमीच आहे ना, भरपूर गरमी आहे ना, म्हणून इथे पण फुले आहेत. आणि इथे बघा, इथे डार्क पिंकचा आलंय. मगाशी दाखवला तो लाईट पिंकचा होता. हा हा तेजपत्त्याचा आहे ना.
हा यो तेच पत्ता.
हा बघा, हा तेजपत्त्याचा झाड.
हा.
हे पण सुंदर अशी झाडे आहेत.
हे पिंपळाच आहेत ना?
हम्म
पिंपल आहे.
हे तीन फळे आहेत.
हम्म.
बघा, मी तुम्हाला अजून झाडे दाखवायची प्रयत्न करते. हे बघा, असं हा पण सुंदर फुल आलंय, सुंदर आलंय. बघू.
झाड मला नाही कौतुक ते चांगलं नाही कुठं ठेवलं काय माहिती साऱ्या.
हम्म हा बघा, हा पण असं सुंदर फुल आलंय,
असं गाव हिंडलो.
किती सुंदर आहे तो. हे बघा, हा किती छोटा झाड आहे, तरी पण याच्यावर फुल आलेले आहेत.
मला बघ इथं बघ फुलं बघ कशी भारी आहेत.
ही तुळस आहे, तिथे पण अजून फुले आहेत.
हे बघ इथं बघ,
हा अजून हा बघा किती सुंदर आहे.
हे बघ किती भारी आहे ना.
हम्म ह्या कळ्या आहेत, अजून मोठे नाही झालं तर फुल फुललं नाही त्यांचं.
फळे आहेत ते अजून गावले नाही.
इथे पण हे होतं रोज. भरपूर झाड आहेत.
हिच्या गाठी काय आपल्याला सुटतं अंग बांधले हो.
हे बघा, मी तुम्हाला अजून दाखवते.
दोन साऱ्या बांधले
मस्त मस्त झाड आहे. हा पण एक आहे सुंदर.
कोणती सारी.
हा पण इथे असं व्हाईट फुल आलंय. हा बघा, जास्वंदीचा हा पण आहे. तिकडे पण भरपूर सारे आहे तिकडे पण, तिकडे जायला मला टाइम लागेल. मी चप्पल नाही घातली पायात.
बघा, भरपूर झाडे लावले, तुम्ही घ्यायला येऊ शकता इथे. आणि काका स्वस्त्यामध्ये देतील तुम्हाला कमी करून. मी आता आले,
येतो बाळा, थांब सांगते सांगतो.
तुम्हाला अजून झाडे दाखवते इकडे. हा बघा इकडे
ये इकडं.
ती चालते, ती चालते.
ती सांगतो.
बघा, अजून हा पण झाड आहे.
आता सावरलं
तू पण झोप जा. एक झोप जा दीदीला झोप. व्हाईट वाला.
इकडे पण सुंदर झाड आहे. हा एक तेजपत्त्याचाच आहे. हा पण हा पूर्ण तेजपत्त्याचा आहे.
ज्युनियर नर्सरी
इकडे पण आहे झाड.
बघ काय सापले तर सांगतो तरी खरोखर तिथून फाटले पण ना.
ते वाटतं कुठलं ते नाही माहिती. इथे पण फुलं आलेत.
नाही खरोखर आई होता.
मी दमले आहे. आणि इथे बघा मस्त सुंदर अशी ही वेल गेले आहे वरती.
ते आपल्याला घाबरतात.
इथे मोठे पण झाडे आहेत आहेत आणि छोटे पण आहेत. सुंदर सुंदर आहेत. आता मी आलेले आहे इथे.
इकडे काठी, इकडं तिथं तिथं काठी काठी आहे तिथं मोठी.
हे बघा तिथे हात जोडते
हे रक्त लागला असेल
पाला उरला पण नाही घाबरत.
आमची पाय करते.
तिकडं ती बघ, तिकडे दिसत लांब बघ तार आहे
ती काय नाही ताई जशी करीत नाही काय
आणि तिथे तिकडे मलंगगड आहे आमचा
तिकडं.
ते आमचे पोटासाठी हिंडतात ना.
मलंगगड बघा. आणि इथे आमचे काका बसलेले आहेत.
हाय.
सगळे फुलांची सेटिंग करून आली
आणि हा आमच्या काकांचा मुलगा.
अरे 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 हा मुलगा पडलेला आहे.
पोरी.
गेल्या वर्षी माझ्याकडे मोठी झाडं नव्हती म्हणून मोठी झाडं विचारत होती. या वर्षी मोठ्या झाडांवर जोर मारला मी आणि मोठी झाडं केली.
आणि मोठ्या झाडांवर आता काय झालं, बारकी झाडं मागायला लागली.
आता मी बारकी वाढवली.
आता बारकी वाढवायला साठी आता त्याच्यावर परत जोर मारायला लागला. आता जी आहेत ती नाही आणि दुसरीच मागतात.
अरे गेल्या वर्षी बकुळ कमी पडली म्हणून यावर्षी बकुळ हजार केली. अच्छा. मी पाऊस पडल्यानंतर नाही मोठी मोठी झाडं.
हे या नर्सरीचे मालक आहेत सुरदास भाऊ पाटील, आमच्या करवले गावाचे सुपुत्र.
हा, ये शेंगा खायला ये.
उडी बाबा.
धामणे पण आलेले आहेत. ते बघा धामणे.
कुठे जा?
पिकली नाही. चला तिकडे बघू.
भेटली का? भेटले का? खातात लगेच त्या. <laughs> किंजू.
काला मस्त, मला करवंद आवडतात.
किंजू हाय.
हे खायला.
नंतर मी तुझा माझा दुसरा आणते.
ओके.
हे बघ, हे तुझ्या इथंच मला दिसले. काय मोठे दाखव कुठे हे बघ खाली. मम्मी, मला कच्ची दे ती. तुला कच्ची आवडते मला.
हम्म.
मम्मी, त्या आतमध्ये पण आहेत जरा जरा मी जरा
पिकले का?
मोठा मोठा.
ए बाय बाय लॉटरी.